मळा पाहिजे, फळाफुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे, गावातल्या मंदिरापेक्षाही सुंदर अशी एक शाळा पाहिजे. अशा सुंदर अशा तुमच्या विद्यालयाच्या गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मेटगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. ज्ञान दिल्याने ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. सुंदर अशा विद्यालयातील तुम्हा सर्व सुंदर मनानं शरीरानं सुंदर अशा सद्गुणी मुलांना बालदिनाच्या लेटेस्ट शुभेच्छा. परवा बालदिन झाला, बरोबर? साजरा केला का? माणसाला जीवनामध्ये माणसाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा, आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. जगावं कसं, जगावं कसं आम्हाला छत्रपती शिवरायांनी शिकवला, मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं, आणि वागावं कसं हे संत समाज सुधारकांनी शिकवलं. मुलांनो, मी महाराष्ट्रात पंधरा दिवस नागपूर, भंडारा, चंद्रपूर एक महिनाभर होतो. आपल्यापेक्षा त्यांचं शिक्षण फार हलक्या प्रतीचं आहे. आपली पोरं हुशार आहेत मॅडम, आमच्या सत्तरपेक्षा आमच्या सत्तरपेक्षा पस्तीसची पिढी हुशार आहे, पस्तीस पेक्षा ही ही पंधरा सोळाची पिढी हुशार आहे. पण भानगड काय झाली की जरा जास्तच हुशार आहे. जे चांगलं एक तर यांच्यापर्यंत पोहोचत नाही, पोहोचलं तरी डोक्यामध्ये घेत नाही. बघा, सातशे वर्षानंतरही सातशे वर्षानंतर आपल्या प्रत्येक गाव प्रत्येक गावोगावी काकडा भजन कीर्तन प्रवचन संतांचे अभंग गायले जातात आणि ते ताजे तवाने वाटतात. रूप पाहता लोचने अवघाचे संसार येवलेचे रूप जे का रंजले गांजले, सातशे वर्षानंतरही हे अभंग ताजे तवाने वाटतात, ते तुमच्या डोक्यामध्ये बसत नाही. पण एकच वर्ष सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं, डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. आठ वर्षापूर्वी आलेली शांताबाई गेली का? दिसली का परत? मग आला यांचा बाबूराव, बाबूराव दिसला का परत? मग आवाज वाढव डीजे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ते परत दिसलं का? एकच वर्ष गाणं जे फेमस होतं ते तुम्ही डोक्यामध्ये घेता, पण संतांचे अभंग जे आठशे सातशे वर्षानंतर आपल्याला तारण्यासाठी अभंग आहेत, अविरत आहेत. बघा, हरिपाठामध्ये अडोतीस नंबरचा अभंग आहे. अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीना तिन्ही लोक. काय अर्थ होतो बाई याचा? अवघाची संसार म्हणजे कोणाचा म्हटलंय? पप्पा मम्मी गुड्डी नोटू चौघांचं म्हटलंय का?
अवघाची संसार म्हणजे अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करील आणि आनंद भरीन तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करील. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो, पण ते तुमच्या डोक्यात बसत नाही. तुमच्या डोक्यामध्ये तिकडे डीजे वाजला, हात असा पुसता आणि तिकडे जाऊन लुंगी डान्स लुंगी डान्स. काय गाण्याला तरी डीजेच्या गाण्याला तरी चालेल का? गाण्याला तरी चालेल का? काय गाणं असतं? मुंगळा मुंगळा, आणि तुम्ही मुंगळ्यासारखे नाचता. किंवा काला कावळा काट खाएगा, मुंगळा कावळा, वाईट वाईट प्राण्यांची गाणी असतात, ती तुमच्या डोक्यामध्ये वाजतात. पण संतांचे अभंग आपल्याला तारण्यासाठी आतापर्यंत बघा अनेक संत होऊन गेले. चार महिला संतांची नावं सांगू शकाल का? कोणते कोणते? मीराबाई, मीराबाई, जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताबाई. बहिणाबाईचे अभंग तुम्हाला मास्टर डिग्री पर्यंत अभ्यास आलाय आणि ते काही फक्त प्रश्नोत्तर लिहून पास होण्यासाठी नाही, त्यातलं काहीतरी घ्यायचं असतं. अरे संसार संसार जसा म्हणजे प्रत्येक अभंगातून त्यांना काहीतरी बोध दिलेला आहे. मास्टर डिग्री पर्यंत तुम्हाला अभ्यास आला आहे. मीराबाईचं एक भजन आहे बघा. मीराबाई नाव ऐकले का? ऐकले ना? का फक्त शांताबाईचं ऐकले तुम्ही? मीराबाईचं एक भजन आहे, दोन ओळी जरा मागं म्हणायच्या आणि त्याचा अर्थ काय? मागं म्हणत असताना त्या दोन ओळींचा अर्थ काय हे डोक्यात घ्यायचा, त्याप्रमाणे वागलं तर तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. मीराबाईचं भजन आहे बघा. जैसी लागी लगन, माग म्हणायचे. एक दोन मुली नुसत्याच गालात हसल्या. आता मी कुठं तुम्हाला बाई मिळणार मुन्नी बदनामी म्हणायला सांगितले. संतांचा अभंग, संतांचा एखादा अभंग आपल्या तोंडामध्ये आला, मनामध्ये, अंतकरणामध्ये ठसला, आपलं जीवन पवित्र होईल, अभंग होईल, निर्मळ होईल, शुद्ध होईल आणि तुमचं जीवन कधी भंग होणार नाही. जैसी लागी लगन मीरा हो गई मगन, ओ तो गली गली हरी गुण गाने लगी. काय अर्थ होतो बाळा याचा मागचा? याचा अर्थ काय होतो? जैसी लागी लगन मीरा हो गई मगन. जैसी लागी लगन म्हणजे मीराबाईला, मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी आवड निर्माण झाली होती, एवढी गोडी निर्माण झाली होती. तशी गोडी जर तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन, मीरा हो गई मगन म्हणजे मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन तल्लीन मग्न झाली होती. तसे जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती, जगातली कोणतीही शक्ती, अगदी चीन पाकिस्तान सुद्धा तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकणार नाही. असं होणार आहे का? एखादा पाकिस्तानचा सैनिक येईल, एखादा आतंकवादी येईल चीनचा आणि म्हणून रे बाळ्या घालू का गोळ्या, म्हणणार आहे का कुणी लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नको, लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नको, कलेक्टर होऊ नको, असं कोणी म्हणणार आहे का? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेला आहे. बरेच वेळा मुलांना असं वाटतं, अरे मी लुकडा, मी बुटका, मी काळा, मी मुंगळा. प्रत्येक जण मोठा होणार, काळा मोठा होणार, काळ्यापेक्षा मुंगळा मोठा होणार. तुम्हाला माहिती आहे भारताच्या राष्ट्रपती काय नाव त्याचं? कलर गोरा आहे का? मग रंगावर काय असतं? त्याच्या डोक्यात नुसता मोदीच बसला. मोदीनी भाई और बहनो म्हणून डोक्यात मोदीच बसवला. त्यांचा कलर गोरा आहे का? मग आपल्या कलरवर काय नसतं, तुमच्या दिसण्यावर काय नसतं, तुमच्या असण्यावर सगळं असतं. तर तुमच्यातला प्रत्येक एक नाव ऐकलं तुम्ही, पीटी उषा. कोण होती बाळा? नटी होती का? कोण होती? अहो पीटी उषा आदिवासी समाजामध्ये तामिळनाडू मध्ये जन्मलेली एक मुलगी, तिला सातवी पर्यंत अभ्यासाचा कंटाळा, की चार दिवस शाळेत यायची, आठ दिवस दांडी मारायची, शाळेकडे जायची, तिला अभ्यासाचा कंटाळा. परंतु मग सरांना पाठवले, कोणते कोणती मुलं आठ दिवस येत नाही, एक दिवस शाळा शिक्षकाला पाठवलं. आणि मग त्या शाळेचे गुरुजी सातवी सातवीला होती ती सायकल घेऊन निघाली, त्यांच्याकडे मोटरसायकल नव्हती त्यावेळेला, सायकल घेऊन निघाली. आणि ती मुलगी रस्त्याच्या कडेला, डोंगराच्या कडेला शेळ्या चारत होते. शेळ्या चारत असताना त्या मुलीनं पाहिलं, अरे गुरुजी, गुरुजी म्हणले होते, भेली धुमतकाट पळाली, डोंगरावर जाऊन बसली. आणि पळताना इतकी वाऱ्यासारखी तुफानासारखी पळाली, इतकी वेगानं पळाली की गुरुजी पाहतच राहिले, अरे मुलगी आहे का सैतान, इतकी जोरात पळाली. आणि मग ती मुलगी गेली डोंगरावर बसली, गुरुजी जाईपर्यंत खाली आलीच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी गुरुजींना हेरलं. सरांना माहित असतं कोणत्या मुलामध्ये काय गुण आहे. गुरुजींनी हेरलं आणि सकाळ सकाळ दुसऱ्या दिवशी तेच गुरुजी त्या मुलीच्या घरी गेले, तिच्या वडिलांना भेटले. त्या वडिलांना सांगितलं त्याला शाळेत पाठवा, तिचं करिअर आम्ही घडवतो, त्याला शाळेत पाठवा. अभ्यासाला कंटाळा असला तरी तिच्यामध्ये एक गुण आम्ही हेरलाय. आणि मग दुसऱ्या दिवशी ती शाळेत आली. पहिल्या दिवशी तिचा आवडता विषय म्हणजे शाळेमध्ये स्पर्धा घेतली खेळाची. मग खेळाच्या स्पर्धेमध्ये ती सातवीची मुलगी दहावीच्या मुलीपेक्षा चांगट पळाली आणि तिचा पहिला नंबर आला आणि तिला दहा रुपये बक्षीस मिळाले. किती रुपये? आणि मग त्याला थोडी गोडी लागली. त्या जनाबाईला जशी जैशी लागी लागेल ना, त्याला शाळेची आवड लागली, अरे काहीतरी आहे. आणि मग ती अभ्यास करायला लागली. शाळेमध्ये दहावीला गेली आणि दहावीला गेल्याच्या नंतर शालेय स्पर्धा झाल्या त्या तामिळनाडूमध्ये, त्या जिल्ह्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये पहिली आली. पुढच्या वर्षी जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये पहिली आली. त्याच्यानंतर तामिळनाडूमध्ये तिनं सुवर्ण पदक मिळवलं आणि त्यावेळेला तिला बारावीला असताना एक लाख रुपये मिळाले.
शेरडाकडे जात होती पोरगी, तिला एक लाख रुपये नंतर तिनं तयारी केली आणि मग तिनं आपल्या भारताच्या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवले. आणि त्याच्या पुढल्याच वर्षी तिनं जे आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती चीनमध्ये, त्या स्पर्धेमध्ये तिनं भाग घेतला. तिनं जीव काढून पळाली, परंतु तिच्या दुर्दैवानं तिचं पदक फक्त नऊ सेकंदावर नौकलं. किती सेकंदावर नौकलं बाळा? माग त्याचं लक्ष आहे का? नाही तर काय झालं, एका शाळेमध्ये मी रामनवमीचा दिवस होता, जसं बालदिनी बाल मुलाविषयी बोलायचं, रामनवमीच्या दिवशी गेलो, सरांनी सांगितलं फक्त रामायणावर बोला. मी रामाचा जन्म, सीता स्वयंवर, लंका दहन, रावणाचा वध, लक्ष्मण रेषा. लक्ष्मण रेषा माहिती आहे तुम्हाला? सीतामाई वनवासात होती. वनवासात असताना तिने एक हरण पाहिलं. पाहिलं ना तुम्ही? सीन पाहिला का? हरण पाहिल्यावर ती रामाला म्हणली, प्रभो मला त्या हरणाच्या कातड्याची चोळी हवी आहे. रामाला वाटलं, अरे एवढं राजवैभव त्यागून आपल्या बरोबर जंगलात आले, त्याची एवढी इच्छा का पूर्ण करू नये. रामानं धनुष्यबाण उचलला आणि नव्वदच्या स्पीडनं हरणाच्या पाठीमागे पळाला. ते हरिण माया होतं, बरोबर? रामाच्या मा रावणाच्या मामानं मारीच नावाच्या राक्षसानं हरणाचं रूप घेतलं होतं. ठरल्याप्रमाणे तो जंगलात झाडाच्या आड गेला. त्यानं रामाच्या ओरडण्याचा आवाज काढला. तो आवाज सीतेनं ऐकला. ते सीता म्हणली, भाऊजी त्यांच्या जीवाला काहीतरी धोका आहे, धावा. त्यांचा ओरडण्याचा आवाज. लक्ष्मण म्हणला, नाही माते, प्रभू रामचंद्राला काही होऊ शकणार नाही. पण सीतेचा विश्वास बसला नाही. ती म्हणली, भाऊजी म्हणजे तुम्हाला असं वाटतं का त्यांचं तिकडं काहीतरी बरं वाईट आणि मी तुमच्या बस. लक्ष्मण म्हणला, माते जातो. त्याने धनुष्यबाण उचलला, जायला निघाला. जाता जाता मागं वळला आणि त्या झोपडीच्या बाहेर एक रेषा आखली. सीतामाईला सांगितलं, ही रेषा ओलांडायची नाही. रेषा आखली आणि तोही झाला, तोही त्या हरणाच्या आवाजाच्या दिशेने पळाला. ते हरिण माया होतं. झाडाच्या आत तोही लांब शोधत शोधत गेला. बराच वेळ झाला. थोड्या वेळानं रावणानं भिक्षेकऱ्याचा वेश घेतला. झोपडीच्या बाहेर उभा त्या रेषेच्या लांब उभा राहिला आणि लांब उभा राहून त्यानं आरोळ दिली, ओम तत्सत भिक्षांदेही, भिक्षा वाढ माय. भिक्षा वाढ माय म्हणलं. सीतेनं ते ऐकलं, आपल्या दारामध्ये कोणतरी आलाय, त्याला भिक्षा वाढायची. भिक्षा वाढायची म्हणल्यावर तो ती सीता आतमध्ये कंदमुळे फळे काहीतरी घेतलं आणि ते घेऊन ते घेऊन ती अनावधानानं चांगल्या कामासाठी ती रेषाच्या पुढं ओलांडली. जशी तिनं रेषा ओलांडली तसं त्या त्यानं रावणानं स्वतःचं रूप धारण केलं. तिला उचललं उचललं आणि कुठे घेऊन गेला बरं? कुठं? हा, पंढरपूरला दिंडीमध्ये घेऊन गेला. कुठे घेऊन गेला? हा, लंकेमध्ये, बरोबर, माझ्या लक्षात राहत नाही. लंकेमध्ये लंकेमध्ये अशोकवनामध्ये नेऊन ठेवली. मुलींनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या वेळेला शोध घेऊ इच्छिणारा, उड्डाण करू शकणारा हनुमान उपलब्ध होता. आजकालच्या जमान्यामध्ये मुलींनो कान खोलून ऐका, कोणताही हनुमान उपलब्ध.
आणि मग ती रेषा कोणती, त्या रेषेचं नाव काय? काय मला ऐकायचं नाही, मोठे काय? लक्ष्मण रेषा जी प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये असते, जी प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये असते आणि ती ओलांडायची नसते, हे रामायणापासून शिकायचं. आणि आजकालचा राम पण तुमच्या माहितीसाठी सांगतोय, लय अवलादी झालाय. तो म्हणत हिला लय शायनिंगची चोळी लागत होती, जाऊ द्या, बॅग गेली, सीता गेली, गीता मिळेल. पण मुलींना रामायणापासून काय शिकायचं? लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही बस. आणि तुमच्यासाठी महाभारत काय झालंय, पोरं अलीकडं बापाचं ऐकत नाहीत, आईचं ऐकत नाहीत, सरांचं ऐकत नाहीत. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, फक्त तीनच लोक आहेत जगामध्ये जे तुम्ही मोठं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, तुमचं भलं व्हावं हे असं वाटतं. फक्त तीनच लोक आहेत. कोणती कोणती माहिती आहे ना? कोणती कोणती? आई वडील मम्मी पप्पा नाही, आई वडील इंग्लिश मिडियम म्हणजे मम्मी पप्पा आली, पण आई वडील आणि शिक्षक, तीनच लोक आहेत. नाही तर बाकी तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला गेला, शंभर लोक असली, त्यातल्या एखाद्या मुलाला वाटेल का तुमचं तुम्हाला नोकरी लागावा? फक्त तीनच लोक आहे, म्हणून आयुष्यामध्ये त्यांचा सन्मान करा. काय होतं, बारावीला पोरगं जातं, त्याला वाटतं अरे मी एवढी मोठा झालोय, मला शेंडी फुटली तरी माझा बाप मला बोलतोय, टीचर मला बोलतात. मुलांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमचे आई वडील तुमच्या भल्यासाठी, शिक्षक तुमच्या भल्यासाठी रागवत असतात. एक मुलगा बारावीला गेला, थोडा तापट स्वभावाचा होता, मोबाईल बघून बघून त्याचं डोकं थोडं क्रॅक झालं होतं. तो मुलगा वडील सारखे ओरडायचे, अरे पाय पोसणं सरळ कर, तुला काय कळतं का नाही? अरे लाईटीची बटणं सगळी चालू ठेवली, गाढवा, लाईटीचं बिल किती येतंय, आणि सारखे पाण्याचे नळ चालू ठेवतो, किती पाणी वाया घालवतो मूर्खा, म्हणून त्याला सारखे रागवायचे. पोराने ठरवलं, काय ठरवलं, आता बारावी झाली का सरळ कुठे नोकरी काढतो, तिकडेच छोकरी शोधतो आणि तिकडेच मरतो. बारावी झाली, परीक्षा झाली, परीक्षा झाल्याच्या नंतर पोरगं नोकरी शोधायला लागलं. आता प्लेन बारावीला कुठे नोकरी मिळते, I T I diploma काही असलं तर नोकरी मिळते पटकन. पण प्लेन बारावीला दोन महिने फिरलं, नोकरी मिळाली नाही. दमलं दमलं, आईला सांगितलं, आई आईने वडिलांना म्हटली, अहो ते पोरगं दोन महिने नोकरी शोधते, काहीतरी बघा. मग वडिलांना माहित होतं एक कंपनी चालू होते, चार किलोमीटर एक कंपनी चालू होती. त्यांनी सांगितलं आईला, त्याला म्हणा तिकडे जा. तो गेला, तिकडे गेला. गेल्याच्या नंतर नवीन कंपनी होती, रोडच्या कडेला कंपनी. जसा कंपनीच्या आतमध्ये शिरला, जसा कंपनीच्या आतमध्ये शिरला तशी पंधरा वीस पाण्याचे नळ, त्याचे पाणी चालू, नळ पाणी चालू, आणि पाणी रस्त्याला वाया चाललंय. पाणी ते बघितलं आणि त्याच्या डोक्यामध्ये क्रॅक झालं, बापाचे शब्द, अरे पाणी तुला काय कळतं का नाही गाढवा. त्या खटक्या सरशी त्याने बंद नळ बंद केले. आतमध्ये गेला, आतमध्ये गेला, मोठा हॉल होता, मोठा अगदी शंभर फुटाचा हॉल होता, पण त्याच्यामध्ये कोणीच नव्हतं, मोकळा हॉल, आणि पण सगळे फॅन भर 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 फिरत होते, सगळ्या लाईटी चालू होत्या. जसा आतमध्ये शिरला त्याच्या डोक्यात गरम झालं त्या लाईटीनं, आणि त्याने पाहिलं आतमध्ये कोणीच नाही, सगळं चालू आहे. त्याला बापाचे शब्द आठवले, अरे तुला कळतं का नाही किती लाईट येते. आणि मग त्या खटक्या सरशी त्यानं ते बल्ब बंद केले. त्याच्यानंतर त्याच्या कुठला ऑफिसमध्ये हॉलमध्ये गेला, तिथे इंटरव्ह्यू चालू होती, चाळीस पन्नास लोक बसली होती आणि ती पोरं बसली होती. एक एक जण आत जात होता, सगळ्यात शेवटी तो जाऊन बसला. प्रत्येक जण आतमध्ये जात होता, ह्या दरवाजाने जायचा, अर्ध्या दरवाजाने बाहेर यायचा आणि बाहेर आल्याच्या नंतर त्याला काही कळेना, अरे एकच मिनिटात पोरग बाहेर येते, इंटरव्ह्यू घेतात का नाही. सगळे अगदी तोंड बारीक करून नाराजीनं बाहेर पडत असताना त्यानं पाहिलं. शेवटी त्याचा नंबर आला, तो आतमध्ये शिरला शिरला भेट भेट फाईल सावरत आतमध्ये जसा शिरला तसे मॅनेजमेंटचे सगळे लोक मॅनेजमेंटचे सगळे लोक उठून उभे राहिले आणि त्याला नाव विचारलं, नाव विचारलं, त्याला नाव सांगितलं, त्याचं नाव ते एका पत्रावर लिहिलं आणि ते लेटर त्याच्या हातामध्ये दिलं. त्यानं पाहिलं ते अपॉइंटमेंट लेटर, अरे मला काय विचारलं नाही, इंटरव्ह्यू नाही, काय भानगड, थट्टा करतात का काय. त्याच्या चेहऱ्यावरलं प्रश्नचिन्ह पाहून तो ह्युमन रिसर्चचा मॅनेजर म्हटला, तुला असं वाटतं ना तुझा इंटरव्ह्यू घेतला नाही, तुला काय विचारलं नाही आणि आम्ही सिलेक्ट कसं काय केलं, तर आमचा इंटरव्ह्यू असा होता, आमचा इंटरव्ह्यू असा होता, आम्ही गेट पासून हॉल पासून ऑफिस पर्यंत प्रत्येक ठिकाणी सगळ्या बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. आम्ही पाहत होतो. आत येताना जी पहिले पन्नास साठ पोरं आलं, एका नाही लाईटचं बटन बंद केलं नाही, पाण्याचे नळ बंद केले नाही, पडलेलं पाय पोसणं एका नाही सरळ केलं नाही. तूच असा एकटा मुलगा आहे, तू पाय पोसणं सरळ केलं, लाईटी बंद केल्या, नळ बंद केले, तुझ्यावर तुझ्या आई वडिलांचे असे संस्कार आहेत, तू नक्की आमच्या कंपनीचा फायदा करू शकशील, म्हणून म्हणून तुला सिलेक्ट केलं. आणि त्या मग त्याच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटली, त्याच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटली. अरे आपण वळण म्हणून संस्कार म्हणून नाही बंद केलं, आपण बापाचे शब्द बापाचं बोलणं खात होतो ते आपल्या डोक्यात होतं म्हणून बंद केलं. आणि मग त्याला कळलं खरं काय, ते त्याने ते लेटर घेतलं, धावतच घरी गेला आणि बापाच्या पायावर गडगडला, बापाच्या पायावर गडगडला, मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा, मला तुमचा राग येत होता, तुम्ही मला प्रत्येक वेळेस ओरडत होते, मूर्खा गाढवा नालायक, तो मला शिव्या देत होते, प्रत्येक वेळेला मला तुम्ही दरडावत होते, मला ओरडत होते, मला रडवत होते, पण त्याच वेळेला तुम्ही मला घडवत होते. त्यामुळे मुलांनो, तुमचे आई वडील तुम्हाला रागवतात, शिक्षक रागवतात, ते काही तुमच्या वाईटासाठी नाही, ते काही तुमच्या भलासाठी असतं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मोठं व्हायचंय. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? किती? एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, सवरून म्हणजे सकारात्मक अर्थाचे एवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सविचार, संतांचे विचार, एक चांगला विचार घेऊन जगण्याचा वागण्याचा प्रयत्न करा. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. आता मी तुम्हाला फक्त एकच मिनिटाचं काम सांगतो, तुम्हाला मोठं व्हायचं पन्नास टक्के मोठी व्हाल. करणार का एक मिनिटाचं काम? रोज एक मिनिट करणार का? करणार असाल सांगतो, एकच मिनिटाचं. तुम्ही घरी येऊन येताना तुम्हाला टिफिन वगैरे दिले जाते. मला सांगा, घरी येऊन निघताना तुमच्या आई वडिलांच्या किती जण पाय पडून येतात? हातवर करा जरा.
आठ दहा जण हात हात खाली करा. जे पडतात त्यांनी नक्की पडा. पण तुम्हाला खरोखर मोठं व्हायचंय ना, तुम्हाला खरोखर मोठं व्हायचं असेल तर घरी निघताना आई किंवा वडील जे तुम्हाला टिफिन भरून देतात, तुम्हाला बॅग भरून देतात, त्यांच्या पाया पडा. तुम्ही जर मंदिरात मंदिरात किती देवाच्या किती पाया पडता, हात वर करा, खाली करा, काय अडचण नाही. देवाच्या पाया पडायला ज्यांना देऊळ लांब आहे त्यांनी नाही पडलं तरी चालेल, त्यांना दव देऊळ जवळ आहे त्यांनी पाया पडा. पण आई वडिलांच्या सगळ्यांनी जर पाया पडले ना, पन्नास टक्के इफेक्ट तुम्हाला जावेल. तुम्ही जर पाया पडायला सुरुवात केली ना तर तुमचे आई वडील म्हणतील, आठ दिवस बघतील, अरे आमचा सोन्या किती गुणाचा झालाय, आमची मुली किती शहाणी झाले. आणि मग आपल्या शहाण्या बाळासाठी, आपल्या हुशार बाळासाठी तुमचे आई वडील रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळे करतील, घामाच्या धारा गाळतील, काबाड कष्ट करतील, पण तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. एखादा तुमचा आई वडील काम धंदा नीट करत नसेल, एखादा वाईट वागत असेल, दारू पित असेल, आणि ते म्हणून आमचं पोरग शहाण्यावाणी वागतंय, मग आम्ही वाईट कसं वागायचं. म्हणून तुम्ही प्रत्येक जण एकच काम करा, एक मिनिट लागतं. किती टाइम लागतो पाय पडायला मला? मग उद्यापासून पडणार का? कोण कोण पडणार? हात वर करा. सगळे पडणार, सगळे पडणार. धन्यवाद. पन्नास टक्के नक्की मोठे व्हाल. आणि दुसरं, तुम्हाला पन्नास टक्के मोठे व्हाल, दुसरं तुम्ही शिकून सवरूनच मोठं होऊ शकता. कारण बघा, त्यासाठी तुम्ही सशाची एक लहानपणी तुम्हाला गोष्ट होती, दोन लहानपणाची शर्यत लागते, त्यातला एक जिंकतो. कोण जिंकतो? ससा चपळ होता तरी कासव जिंकला, कारण तो थांबला नाही, झोपला नाही, त्यानं आळस केला नाही. मग त्या गोष्टीपासून तुम्ही एवढा बोध घ्यायचा की तुम्ही थांबायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. पण त्यापेक्षा भयंकर थोडंसं एक धोका आहे. तुमचे काही दुश्मन आहेत, ते तुमचे जानी दुश्मन आहेत, तुम्हाला फार आवडतात. तुम्ही अभ्यास, गृहपाठ, होमवर्क सोडून आठ ते साडेआठ, नऊ ते साडेनऊ त्यांच्या पुढं बसलेले असता आणि म्हणता, तुझ्यात जीव रंगला. काय मालिका निघाल्यात, नका मुलींना मालिका बघू. शेतकऱ्याच्या मुली असतील तर काम करायला शिका, शेतात गवत थोडंसं घास हे करायला शिका, जनावर सांभाळायला शिका, पण मालिका नका बघू. त्या मालिका बघून बघून तुम्ही काय शिकणार? ह्या बाईनं त्या बाईची खोडी कशी करायची आणि तिनं कुरघोडी. याच्यापेक्षा काय असतं का, काय नावं असतात मालिकेची? मालिकेची हेडिंग काय असतात? तुमचं हेड खराब होईल अशी हेडिंग आहे. मग एका मालिकेचं नाव आहे माझ्या नवऱ्याची बायको. आता ती शिकायची का तुम्हाला? टीव्ही, मोबाईल, डीजे. त्या डीजे पुढे ते पोरं नाचून इतकी बाद झाली आमच्या इकडे. एका पोराचं डोकं खराब झालं, मेंदूचं ऑपरेशन करायला बापाच्या बापाला जमीन विकावं लागली. म्हणून मोबाईल, टीव्ही, डीजे हे तुमचे जानी दुश्मन आहेत. मोबाईल पन्नास टक्के चांगला आहे, चांगल्यासाठी वापरा, वाईटासाठी वापरू नका. जास्त मोबाईलचा नाद करू नका. एका बारावीच्या मुलीला आमच्या शेजारी एका बागायतदाराची मुलगी, मोठं बागायत, आणि त्या मुलीला एवढा मोबाईलचा नाद, ती सारखा मोबाईल गोधडीत घेऊन झोपायची.
आणि कानामध्ये काय असतं ना, ते बाहेर आवाज नाही जावा म्हणून सायलेंट करायची आणि कानात घालायची. तिला इतका नाद आवडतो. ते गाणं एक पिक्चर मधलं गाणं होतं बघा, की असा मोबाईल चालू केला, शाळेत निघाले दप्तर मागं घेऊन, अडकावलं, मोबाईल काढला चालू केला आणि मग ते गाणं सुरू झालं. चालताना बोलताना मोबाईलच्या हातात, झोपेतही सपनातही हेडफोनच्या कानात, एक पोरगी शाळेत निघाली मोबाईलच्या नादात मळ्यात पोचली. आई म्हणली का ग ठम्मी आज शाळा नाही का? आणि मग ठम्मी ठम्मी म्हणते बाया याड लागलं रे या नको मोबाईल, मोबाईल चांगल्यासाठी वापरा. तुमची पिढी फार हुशार आहे. उद्या तुम्ही कॉलेजला जाल, कोणत्याही लोभाला मोहाला तुम्हाला एखादा तिथं गेल्यावर ते इंग्लिश मीडियम मध्ये सोपा शब्द निघालाय. आमच्या पोरी भोळ्या भाबड्या असतात, तिथे सोपा शब्द वीस वर्ष आपल्या आई वडिलांना घडवण्यासाठी लागतात. तिथं गेल्यावर ते पाश्चात्य संस्कृतीचा आक्रमण म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये सोपं वाक्य आहे. मी जुना बीकॉम आहे, पण मला त्याच्यातले दोनच शब्द आठवतात. एक काय हा आय काय येऊ, आय काय येऊ. इथं तिकडे एखादा गेल्यावर तुम्हाला म्हणाल आय काय येऊ, तर त्याला म्हणायचं तुझी आई तुझा बाप माझ्या आई बापाकडे घेऊन ये आणि मग ठरवू. रस्ता फार धोक्याचा आहे, रस्ता फार धोक्याचा आहे, जग फार निराळ आहे. बस मुलींनो, रस्ता फार धोक्याचा आहे, खाचखळग्याचा आहे, दगडगोट्याचा आहे. फक्त आयुष्यामध्ये जपून टाका पाऊल, जपून टाका पाऊल, कारण प्रत्येक वाट सारखी नसते. जपून ठेवा विश्वास, कारण प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घ्या निर्णय, कारण प्रत्येक पर्याय योग्य नसतो. जपून ठेवा आपलं मन, हेच फक्त असं आपलं असतं. मनाचा ब्रेक, उत्तम ब्रेक, आणि ह्या मनाला ब्रेक लावण्याचं काम आमचं अध्यात्म, परमार्थ, संस्कार, संतांचे विचार करतात. तुम्हाला पाहिले का हरिपाठाला जी माणसं असतात ना, एक जण म्हणतो आपल्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, दुसरा म्हणतो पुण्याची गणना कोण करी, तिसरा म्हणतो आठवणी संसारी. त्या वेळेला त्याच्या डोक्यामध्ये जगातल्या कोणत्याही वेदना, दुःख, व्यथा, संसारातल्या अडचणी, प्रपंची समस्या नसतात. त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये एवढंच असतं, हरिपाठामध्ये पुढला पाऊल कसा टाकायचा, पुढलं वाक्य कसं म्हणायचं. म्हणजे त्यावेळेला त्याचं मन, चित्त, बुद्धी शांत, स्थिर, एकाग्र, पवित्र होते, निर्मळ होते आणि त्याच्यातच माणूस निर्माण होतो. आत्मा हाच परमेश्वर. पण कोणता आत्मा? जो चांगला वागतो. म्हणून आयुष्यामध्ये कोणत्याही फक्त संस्कार, संतांचे विचार डोक्यामध्ये घ्या. कारण आजकाल बघा, लहान लहान मुलींना तुम्ही पेपरला बातम्या वाचता. आमच्या दिंडीमध्ये पस्तीस लाख लोक गेल्या वर्षी होती. तुम्ही बातमी वाचली का? एखाद्या महिलेचा विनयभंग झालाय, वाचली का?
पण रोज पेपरला बातमी येते, लहान लहान मुलीला प्रलोभनाला फसवलं जातं. मुलींना आयुष्यामध्ये त्या फसव्या शब्दाला ते काय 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 शब्द आहे त्याला आयुष्यामध्ये बोलू नका, असं वागा. आयुष्यामध्ये शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. बस जाता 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 सूर्यानं प्रतिप्रश्न केला, जाता जाता सूर्यानं प्रतिप्रश्न केला, माझ्यानंतर या जगाला कोण प्रकाश देईल? त्यावेळी चंद्र शरमला, मोठमोठे तारे नरमले. एक पंथी समोरून म्हणाली, प्रभो माझ्या परीनं मी नक्की प्रयत्न करेल. त्याच वेळेला त्याच वेळेला जगातले सगळे दुःख, वेदना, वाईट घटना माहीत असलेल्या माझ्यासारख्या एका पत्रकाराने ठरवला, त्याच वेळेला माझ्यासारख्या एका काजव्याने ठरवला, कुठंतरी कानाकोपऱ्यात जाऊन लुकलुकेत अज्ञानाच्या अंधाराला प्रकाशाचं अस्तित्व दाखवूनच थांबेन, दाखवूनच सरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन अभंग कुणाला पाठ करायचा असेल तर त्यांनी मॅडम कोण हरिपाठ घ्या.